नमस्कार मित्रांनो, आता सध्या इलेक्शनचे सगळीकडे खूप घाई गडबड चालू आहे. तर अ, भरपूर व्हिडिओ येतात. तर अ, एक दोन व्हिडिओ खूप व्हायरल झालेले मध्ये मध्ये गॅस सिलेंडर वगैरे आणि राशन वगैरे मिळतं ते. तर अ, त्याचं थोडक्यात मी कालपासून खूप विचार
ते काय सांगाल?
भाजपने पूर्ण वाट लावलेली भाजपला ना.
करत होतो.
मी तर म्हणतो भाजपच्या उमेदवाराला दिसल तिथं आणायला पाहिजे.
तर अ, मी ते हिशोबसुद्धा करायला घेतलेला आहे. तर मी तुम्हाला
का हो मावशी, एवढ्या का नाराज आहे तुम्ही?
काय मग अहो, चारशे रुपयाचा गॅस बाराशेला झालाय.
एक्सप्लेन करून दाखवणार आहे
बा.
तर गॅस सिलेंडरबद्दल आणि रेशनबद्दल. खरोखरच अ, आपल्याला रेशन फुकट मिळते का त्याचे पैसे घेतले जातात, तर त्याचा हिशोब मी पूर्णपणे दाखवणार आहे कसं काय ते. आणि सकाळी मगाशी मी आईलासुद्धा विचारलं की आपल्याला राशन कसं मिळतं ते, की पैसे वगैरे घेतात का. आणि प्लस गॅस सिलेंडरबद्दल अ, एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला की पूर्वी किती चारशे रुपयाला गॅस सिलेंडर होता, तो आता बाराशे रुपयाला गेला आहे. त्याच्यावरचा हा व्हिडिओ आहे. तर आपण जाऊया. मित्रांनो, बसता बसता मी इथे आता जस्ट हिशोब हिशोब केलेला आहे. तर आपण बघू शकतात की आपल्याला रेशन पूर्णपणे फुकट मिळते का, खरोखरच फुकट मिळते का, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. अ, एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला, चारशे रुपयाला गॅस हा आता बाराशेला मिळतो, बरोबर. आणि आपल्याला जे रे- रेशन मिळते ते पूर्णपणे फुकट म्हणजे फ्री मिळते. फक्त त्याचे किती अ, साखरेचे एक किलो साखरेचे वीस रुपये घेतले जातात ना. तर मी ते हिशोब काढलेला आहे. साधारणतः आपल्याला जो गॅस सिलेंडर मिळतो तो साधारणतः किती तीन महिने चालतो ना, तीन महिने चालतो. तर अ, मी ते आधी कुठे गेले, हे मी सगळे कच्चे लिहिले आहे. मी आता पूर्णपणे एका पेजवर स्टेप बाय स्टेप पूर्ण अ, सारखे लिहित लिहिणार आहे. तर हे पहा मित्रांनो, चारशे रुपयाचा गॅस बाराशे रुपये, रेशन पूर्ण फ्री. याआधी रेशन मिळत होते तेव्हा दोनशे रुपये पूर्ण बिल होत असे. कधी कधी साखर, तेल, डाळ मिळत असे त्याच्यामध्ये सुद्धा. तर आपण हे पाहणार आहोत पैसे कुठून काढले जातात. बाराशे रुपयाचा गॅस, एक गॅस सिलेंडर तीन महिने पुरतो, बरोबर. तर बाराशे मायनस चारशे उरले किती, सहाशे. हे तीन महिन्याचे, तर सहाशे रुपये तीन महिन्याचे झाले, बरोबर. दोनशे प्लस दोनशे प्लस दोनशे म्हणजे सहाशे तीन महिन्याचे झाले. तर बारा महिन्याचे चार सिलेंडर होतात. तर चार गॅस सिलेंडर भरल्यास किती, सहाशे गुणिले चार, आपण वर्षाला चार गॅस भरले ना, तर किती सहाशे सहाशे पकडले चार मे चार वेळा, तर दोन हजार चारशे रुपये येतात तिथे, चारशे पकडले तर, सहाशे पकडले तर. आणि प्रत्येक महिन्याचे रेशनचे दोनशे रुपये पकडल्यास, म्हणजे प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये पकडल्यात तर रेशन प्रति महिना दोनशे रुपये. तर वर्षाचे किती असतात, बारा महिने असतात ना, तर दोनशे गुणिले बारा किती आले, दोन हजार चारशे.
सेम आले इथे दोन्हीकडे. म्हणजे आपल्याला रेशन फुकट मिळत नाही तर आपण ते विकत घेतो, त्याचे पैसे इथे गॅस सिलेंडरमधले काटले जातात. तर कोणा कोणी असं कधी हिशोब केला असेल तर नक्की सांगा आणि कितपत झालेला आहे ते पण सुद्धा सांगा. तर आपण इकडे हिशोबसुद्धा दाखवूया. सहाशे गुणिले चार ना, सहाशे गुणिले चार दोन हजार चारशे. त्याच्यानंतर आहे प्रत्येक महिन्याचे दोनशे रुपये रेशनचे पकडले आपण आणि बारा महिने दोन हजार चारशे.